मागील काही दिवसांपासून कल्याण डोंबिवली परिसरात भयानक गुन्हेगारी वाढली आहे. महिलांवरील अन्याय, अत्याचार व निघृण हत्या दिवसाढवळ्या होत आहेत. लहान बालिकेवर अत्याचार व खुणांमध्ये दुर्दैवी वाढ झाली आहे. हा प्रकार शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीत होतोय. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांची गस्त पथके वाढवली पाहिजेत. कल्याणमधील कोळसेवाडी पोलीस अंतर्गत असणाऱ्या एका मुलीवर अत्याचार झाला व तिची भयानक हत्या झाली. या दुष्ट प्रवृत्तीचा मी वकील संघटनेचा अध्यक्ष म्हणून सर्व वकील बंधू भगिनींच्या वतीने जाहीर निषेध करतो, असं स्पष्ट प्रतिपादन कल्याण जिल्हा वकील संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष एडवोकेट प्रकाश जगताप यांनी केलंय. यावेळी advocate Harish Sarode, advocate Sudha Joshi, advocate Pankaj Jadhav, advocate Vijaya Kadav, advocate Sanjay मिश्रासह सर्व वकील बंधू भगिनींनी या दुर्दैवी कृतीचा धिक्कार व निषेध केला. शेवटी कल्याण तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं.
राजा शिवछत्रपतींनी स्वराज्याचा हुंकार दिला ती कल्याणची पवित्र भूमी आणि या कल्याणच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी बलात्कार होतोय आणि त्या ठिकाणी त्या मुलीला जिवंतपणे मारलं जात आहे. त्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय? वकील संघटनेचे अध्यक्ष म्हणून आपण काय सांगाल?
मागील काही महिन्यामध्ये कल्याण डोंबिवली शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. याच्यासाठी प्रशासन ठिम्म आहे असं म्हणावं लागेल, कारण प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी गस्ती पथकं वाढवणं गरजेचं आहे आणि जर गस्ती पथकं वाढवलीत तर काही प्रमाणात या ठिकाणी गुन्हेगारीला नियंत्रण आणता येणार आहे. आणि या ठिकाणी लहान मुलींवर, ज्यांचं खेळण्याचं वय आहे, अशा लहान बालिकेंवर अतिशय निर्घृणपणे अत्याचार करून त्यांचा खून केला गेलेला आहे. हे आपल्या या कल्याणच्या भूमीला, ज्या भूमीला राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांचे पदस्पर्शाने पावन झालेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहे, अशा या भूमीमध्ये असे प्रकार व्हावेत हे अतिशय निंदनीय आहे. आणि या निंदनीय कृत्याचा आम्ही कल्याणातील सर्व वकील त्याचा निषेध करत आहोत आणि हे असे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून पोलीस प्रशासनाने दक्ष राहिलं पाहिजे. मला या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की पूर्वी कल्याण कोळशेवाडी पोलीस स्टेशनला एक लोहाळकर म्हणून PI होते त्यांना दबंग या नावाने ओळखलं जायचं, तसे अधिकारी या ठिकाणी आणले गेले पाहिजेत, जेणेकरून गुन्हेगारीला आळा बसला जाईल आणि या लहान मुलींवर अशा प्रकारे अत्याचार होऊच नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि समाजालाही माझी विनंती आहे की आपण आपल्या मुलांना आधी शिकवा, की मुलांना सांगा की दुसऱ्याची जरी ती आई बहीण असेल तर ती आपली आई बहीण आहे, असे संस्कार मुलांवर करण्याची वेळ आलेली आहे. आणि जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत असे प्रकार होतच राहतील असं या ठिकाणी वाटतं. आणि दुसरं, आज आम्ही सर्व वकील मंडळी या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे या गुन्हेगाराला शिक्षा होणं गरजेचं आहे, कठोरातली कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे आणि ही कठोरातली कठोर शिक्षा लवकर व्हावी म्हणून चार्जशीट लवकर दाखल करा असं आमचं म्हणणं नाही. संपूर्ण तपास करून चार्जशीट दाखल झाला पाहिजे आणि एकदा चार्जशीट दाखल झालं की डे टू डे फास्टॅग म्हणतात ना तुम्ही, फास्टॅगच्या कोर्टामध्ये मॅटर चालणार आहे, मग ते फास्टॅग प्रमाणे चाललं पाहिजे, डे टू डे ते मॅटर चाललं पाहिजे, म्हणजे येणाऱ्या 2-4 महिन्याच्या आत त्याला शिक्षा होऊ शकेल. आणि असं जर झालं तर पुन्हा समाजामध्ये असे प्रकार घडणार नाही असं या ठिकाणी वाटतं.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर शिवरायांचा इतिहास पाहिला तर कल्याणच्या सुभेदाराची सून त्यांनी चोळी मागणी करून परत केली आणि ज्यावेळेला राजाच्या पाटलांनी एका महिलेवर अत्याचार केला त्याचे हात पाय तोडले. काय सांगाल याबद्दल?
छत्रपती शिवाजी महाराज आम्ही त्यांचे वंशज म्हणूया किंवा त्यांचे मावळे म्हणूया आपण. राजांचे सर कुणालाही येणार नाही. राजांशी सर यायचे असेल तर ती तुम्हा आम्हाला येऊन उपयोग नाही, इथल्या राज्यकर्त्यांना आली पाहिजे, इथले राज्यकर्ते तसे झाले पाहिजेत. राज्यकर्त्यांनी जर ठरवलं तर ते शिवाजी महाराजांच्या जी काही कृती आहे तेही करू शकतात. परंतु या ठिकाणी आम्ही कायद्याचे बांधील आहोत, कायद्याचे शिक्षण घेणारे आहोत आणि आमची अपेक्षा ही आहे की त्याचा एन्काउंटर करण्याची गरज नाही, कायद्याने शिक्षा होणं गरजेचं आहे. फास्टॅगवरती न्यायालयात मॅटर चाललं पाहिजे आणि न्यायालयाकडून जेव्हा शिक्षा होईल त्यावेळेस त्या ठिकाणी निकाल लागेल असं म्हणता येईल.
या ठिकाणी कल्याण जिल्हा सत्र न्यायालय वकील संघटनेचे अध्यक्ष माननीय प्रकाश जगताप यांनी महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजला मुलाखत दिली. आपल्याला धन्यवाद देतो आणि नेहमी आपण अन्यायाविरुद्ध लढत राहिले पाहिजे, कारण जो अन्याय करतो तोच खरा गुन्हेगार आहे आणि जो सहन करतो तो गुन्हेगार आहे. मनुष्याला न्यायाची चाड असावी आणि भयंकर चीड असावी. आज सर्व वकील बंधू आपण या ठिकाणी बंधू भगिनी आपण एकत्र आलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशा अन्यायाविरुद्ध आपण लढत राहिले पाहिजे अशा अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.